दुसरं महत्त्वाची बाब की हे जो आमशा पाडवी आहे, सुनील भुसारा आहे किंवा मंजुळा गावित आहे, हिरामण खोसकर आहे किंवा किरण लामटे, या सर्वांचा निषेध करण्यासाठी किंवा या सर्वांना कोणी चिखलफेक आंदोलन केलं, कोणी यांचा निषेध केला, कोणी यांना जोडेमार आंदोलन केलं, विविध जिल्ह्यांमध्ये असे आंदोलन झालेले आहेत. या सर्व आंदोलकांचा आपण अभिनंदनाचा अभिनंदनाचा ठराव करतो आहे. पहिला ठराव तो की त्यांचं अभिनंदन करण्यात यावं. दुसरं महत्त्वाचं, बैठकीला कारणीभूत ठरलेले आमदार. आता आपल्या मनात कुठलीही एक शंका ठेवू नका की आपण टोकरे कोळी आहेत किंवा नाही. मी पूर्ण अभ्यास केलेला आहे आणि त्या अभ्यासावरनं खात्रीपूर्वक सांगतो की आपण ओरिजिनल टोकरे कोळी आहोत, आपल्यावर अन्याय झालेला आहे. आता आपल्यावरील अन्याय दूर व्हावा यासाठी अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्या बैठकीला मी निघालोही होतो, परंतु तेवढ्यात फोन आला की ही बैठक पोस्टपोन झालेली आहे. आता हे जे चार पाच आमदार मी मगाशी वाचून दाखवलं यांची नावं, याच्यामध्ये दोन आमदार महादेव कोळी आहेत. हा शेमट्या जो आहे आमशा पाडवी, आता खरं म्हणजे मध्य प्रदेशचा आहे का गुजरातचा आहे मला शंका आहे, कारण तो अक्कलकुवा तालुक्यात राहतो. अक्कलकुवा तालुक्यामध्ये जाताना मध्ये मध्य प्रदेश लागतो आणि पलीकडं गुजरात लागतो. त्याच्यामुळे त्याचं सर्व कागदपत्र वगैरे आपण काढतोय. तर हे आपली बैठक रद्द करणारे आमदारांविषयी मी विधिमंडळ सचिव अनंत कडसे यांच्याबरोबर परवाच्या दिवशी फोनवरून बोललो. मी त्यांना विचारलं की यांच्या विरुद्ध आपल्याला हक्क म्हणजे सदस्यत्व रद्द करण्यासाठी प्रस्ताव पाठवता येईल का? तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, तुम्ही समाजाच्या मीटिंगमध्ये ठराव घ्या, तुम्हाला तसं करण्याचा अधिकार आहे. त्यांचं सदस्यत्व रद्द करण्यासाठी रीतसर तुम्ही विधिमंडळ अध्यक्षांकडे कडे तसा प्रस्ताव पाठवू शकता. तर आपण तसा प्रस्ताव पारित करतो आहे की यांनी शपथ घेताना, आमदारकीची शपथ घेताना मी कोणत्याही समूहाविषयी किंवा घटकाविषयी अनुद्गार काढणार नाही किंवा भेदभाव करणार नाही अशा प्रकारची शपथ घेतलेली आहे. त्या शपथेचा या पाच चारही आमदारांनी भंग केलेला असल्यामुळं त्यांचं सदस्यत्व रद्द करावं. आपण पंधरा दिवसाच्या आत त्यांचं सदस्यत्व रद्द करावं असा आपण आपल्या जमातीमार्फत ठराव घेत आहोत. पंधरा दिवसात त्यांचं सदस्यत्व रद्द झालं नाही तर आम्ही कोर्टामध्ये त्यांच्या विरुद्ध दावा दाखल करू. त्यांच्या विरुद्ध क्रिमिनल केस आपल्याला करता येईल, म्हणजे गुन्हेगारी स्वरूपाची केस आपल्याला करता येईल, ते देखील मी विचारलं. त्यानंतर आपल्या जमातीविषयी आपण एक ठराव असा घेतो की आदिवासी पंचवीस आमदार आणि त्यांचे चार खासदार यांना आमच्या समोर बसवावं, मुख्यमंत्र्यांनी आमच्या समोर त्यांना बसवावं. आम्हाला कोणत्या आधारे बोगस म्हणतात ते त्यांनी सांगावं, नाहीतर आम्ही ओरिजिनल कसे आहोत हे आम्ही सांगतो. अशा प्रकारचं म्हणजे अशा संबंधाची मीटिंग मुख्यमंत्र्यांनी आयोजित करावी अशा प्रकारचा आपण एक ठराव घेतो. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी मीटिंग आयोजित करावी, ते पंचवीस आमदार राहतील आणि आमचं लोक राहतील, आमचे लोक त्यांच्या प्रत्येक शंकेचं निरसन करतील आणि त्यांनी आमच्यावर अन्याय केलेला आहे म्हणून त्या आमदारांनी राजीनामे द्यावेत. ज्या आमदारांनी खासदारांनी आमच्यावर अन्याय केलेला आहे त्यांनी राजीनामे द्यावेत, आम्ही ओरिजिनल असल्याचा असा देखील आपण या ठरावामध्ये समावेश करतो. तर अशा संबंधासाठी आपली आजची तातडीची बैठक आपण आयोजित केलेली आहे. मित्रांनो, आजपर्यंत आपल्या मनामध्ये असंख्य संभ्रम, शंका कुशंका होत्या. इतर जमातीमध्ये आपल्या जमातीविषयी हे बोगस आहेत वगैरे किंवा इतर जाती ज्या आहेत ज्या स्वतःला स्व सवर्ण समजतात त्या इतर जातींच्या मनामध्ये देखील आपल्या जमातीविषयी अतिशय द्वेषमूलक भावना आहे. ती द्वेषमूलक भावना अतिशय चुकीची आहे. आपण ओरिजिनल आदिवासी आहोत. दुर्दैव असं की गेल्या सत्तर वर्षामध्ये आपल्यावर अन्याय झालेला आहे. अन्याय करणारे कोण आहे? आपल्या जिल्ह्यातील काही जातीतील माजी मंत्री आहे, त्यांनी आपल्यावर अन्याय केलेला आहे आणि विद्यमान काही आमदार देखील आहेत, ते देखील आपल्यावर अन्याय करतायत. त्या सर्वांचा आता निषेध करतो. एवढ्यासाठी तातडी तातडीची आज बैठक घेतलेली आहे आणि नंतर आपण पत्रकारांना हे सर्व अवगत करणार आहोत. बाकी बाळासाहेब.